नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या पुणे प्राईममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. 200 कोटींच्या Vertilus घोटाळ्याविरोधात गुंतवणूकदारांचे पोलीस स्टेशन समोर आंदोलन. पुण्यात अनधिकृत स्टोन क्रेशर. 5 डिसेंबरला राज्यातील शाळा बंद राहणार. आणि गाय चोरी करणाऱ्या टोळीच्या कारचा अपघात. आता पाहूयात सविस्तर वृत्त. खराडीतील प्रोजेक्ट वर्टिलसमध्ये बांधकाम व्यावसायिक अरमान कोठारीने 130 पेक्षा जास्त गुंतवणूकदारांकडून सुमारे 200 कोटी रुपये घेऊन घरांचं बांधकाम पूर्ण न करता फसवणूक केल्याचा आरोप केलाय. पोलीस गुन्हा न दाखल केल्यामुळे आज गुंतवणूकदारांनी पोलीस स्टेशनसमोर आंदोलन करून तातडीने कारवाईची मागणी केली. आमदार बापूसाहेब पठारेही आंदोलनात सहभागी झाले होते. कुमरे स्टोन क्रेशर 1998 पासून बेकायदेशीर उत्खनन करत होता, तरी महसूल आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून कोणतीही परवानगी नव्हती. माहिती अधिकारानंतर 8/2025 रोजी प्रदूषण मंडळाने कन्सेंट टू ऑपरेट दिला, पण नोंदी महसूल आणि जिल्हाधिकारी कार्यालयात नाही आहेत. कार्यकर्ता निलेश प्रकाश शेठ निकम यांच्या तक्रारीनंतर प्रशासन जागं झालं असून प्रदूषण महामंडळाने कारवाईचा आदेश दिला. पुणे जिल्ह्यात अनेक अनधिकृत स्टोन क्रशरांमुळे महसूल बुडवला जात असल्याची चिंता व्यक्त केली जाते.
नमस्कार, मी निलेश प्रकाश शेठ निकम. ॲक्च्युली ही प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा मेन उद्देश असा होता की मागील 18 वर्षांपासून उरवडे येथे कुमरे स्टोन क्रशर हे तिथे बेकायदेशीर उत्खनन करतायत आणि तिथे गेले 7-8 वर्ष आले RMC plant त्यांनी टाकलेला आहे आणि त्यांचाच मोठा सप्लायचं तिथे काम चालू आहे. पण यामध्ये वास्तविक पाहता कुठल्याही प्रकारची महसूल विभागाची जिल्हाधिकाऱ्यांकडे किंवा MPCBकडे नोंद नव्हती. त्याबाबत मी रीतसर तक्रार केली होती. त्या तक्रारीवरती कारवाई प्रस्थापित करून त्यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश देण्यासाठी MPCBच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हा रिपोर्ट दिला होता. त्यांना बरोबर सगळे मी पुराव्यासहित हे सगळं दाखवलं होतं, कुठं कुठं काय काय चालू आहे सगळं. त्यानुसार त्यांनी 18/8/2025 रोजी, बघा हे 18/8/2025 रोजी त्यांनी कारवाई करण्याचे साठी त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाला सांगितले व त्याची दखल घेत वरिष्ठ कार्यालयाने कुकडे रिजनल ऑफिसर MPCB बोर्डच्या यांनी सदर कुमरे स्टोन क्रशरला आता स्थगिती, क्लोजर नोटीस दिली आहे आणि ते बंद करायला सांगितलेलं आहे. तर ह्या नुसतं बंद करून चालणार नाही, तर ह्याच्यावरती मागील 18 वर्षापासून जे उत्खनन केलेले आहे त्याचा त्यांनी महसूल बुडवलेला आहे. तर महसूल विभागाने व आपले जे काही जिल्हाधिकारी आहेत त्यांनी याच्यात दखल घेऊन त्वरित त्याच्यावरती दंडात्मक कारवाई करून त्यावरती कारवाई करावी व जो काय IPC सेक्शननुसार गुन्हा दाखल होतो तोही गुन्हा दाखल करावा, अन्यथा पुढील गोष्टींसाठी NGT कोर्टामध्ये दाद मागणार आहे, एवढंच बोलतो मी.
राज्यातील 2013 पूर्वी नियुक्त झालेल्या सर्व शिक्षकांना TET परीक्षा अनिवार्य करू नये मुख्य मागणीसाठी तसेच 15 मार्च 2024 रोजीचा संच मान्यता शासन निर्णय रद्द करून जुन्या निकषाप्रमाणे संच मान्यता करण्यात यावे, शिक्षण सेवक योजना रद्द करून सर्व शिक्षकांना नियमित वेतन श्रेणी लागू करावी, या सर्व मागण्यांसाठी मुख्याध्यापक राज्यव्यापी संपाचा इशारा दिलाय. पुण्यातील बैठकीत मुख्याध्यापक महामंडळाचा हा निर्णय झालाय. येत्या 5 डिसेंबर रोजी राज्यातील शाळा बंद ठेवून सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठा मोर्चा काढण्यात येणार असल्याचं विमलाबाई गरवारे प्रशालेचे मुख्याध्यापक रोहिदास भारमळ यांनी माहिती दिली आहे.
येत्या 5 डिसेंबरला सर्व राज्यातील सर्व शिक्षक मुख्याध्यापक यांचा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचं कारण म्हणजे राज्यातील 2013 पूर्वी नियुक्त झालेल्या सर्व शिक्षकांना जी काही TET परीक्षा अनिवार्य केलेली आहे ती अनिवार्य करू नये आणि 15 मार्च 2024चा जो काही शासन निर्णय आहे तो शासन निर्णय रद्द करावा. संच मान्यतेचा जो शासन निर्णय आहे तो रद्द करून पूर्वीच्या प्रमाणेच संच मान्यता करण्यात यावी आणि शिक्षकांना नियमित वेतन श्रेणी लागू करावी. या अशा अनेक मागण्यांसाठी हा 5 डिसेंबर रोजी हा मोर्चा आयोजित केलेला आहे.
बावधन परिसरात 2 ते 3 महिन्यांपासून सुरू असलेल्या गाय चोरीच्या मालिकेत काल रात्री पुन्हा चोरीची घटना घडली. 4-5 जणांचा गट रात्रीच्या सुमारास CCTV मध्ये कैद झालाय. 4-5 जणांचा हा गट गायीला जबरदस्ती कारमध्ये ढकलून पसार होत होते. चोरीसाठी वापरलेली तीच कार नंतर चांदणी चौकात अपघातग्रस्त अवस्थेत आढळली. अपघातानंतर कारमधील संशयित पळून गेले. अपघातग्रस्त कारमध्ये मांस आढळल्याने नागरिकांमध्ये खळबळ आणि संभ्रम निर्माण झाला. स्थानिक नागरिकांनी त्वरित कोथरूड पोलिसांशी संपर्क साधला. बावधनमधील रहिवासी औपचारिक तक्रार देण्यासाठी कोथरूड पोलीस ठाण्यात दाखल झाले होते.
बावधन परिसरातून अनेक गायी चोरी गेल्याची तक्रार पुढे येत होती आणि यानंतर पाहायला गेलं तर बावधन येथील ज्या नागरिकांनी बावधन पोलीस स्टेशन येथे जाऊन तक्रार दाखल केली होती. आज पाहायला गेलं तर सकाळी पहाटे चांदणी चौकामध्ये एक ॲक्सिडेंट झाला आणि या ॲक्सिडेंट झालेल्या गाडीमध्ये काही मांस आढळलं आणि या ठिकाणी जे बावधनचे नागरिक आहे हे त्या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांनी यावेळेस आरोप केला की हे आमच्याच गायींचं मांस आहे, हे गोमांसच आहे. आणि त्यानंतर ही गाडी, ॲक्सिडेंट झालेली गाडी कोथरूड पोलीस स्टेशन या ठिकाणी आणण्यात आली आणि पाहायला गेलं तर आता पुढील पोलीस पुढील तपास तर करतच आहेत, पण पाहायला गेलं तर या ठिकाणी आपण पाहत आहात की पुणे महानगरपालिकेची गाडीसुद्धा पोलिसांनी मागवली आहे आणि पुढील तपासासाठी हे नेमकं गोमांसच आहे का नेमकं काय यासाठी आता पुढील पोलीस तपास करत आहेत. आणि एकंदरीत पाहायला गेलं तर पुणे जे पोलीस कोथरूड पोलीस स्टेशन आहे या ठिकाणी आता गुन्हा दाखल करणार का नाही हाही मोठा प्रश्न आहे. आता पाहायला गेलं तर पोलिसांकडे सांगण्यात आलं आहे की आम्ही पूर्ण संपूर्ण तपास करून गुन्हाही दाखल करू, पण एकंदरीत अजून गुन्हा दाखल झाला नाहीये. आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी कोथरूड येथील काही सामाजिक कार्यकर्ते आणि बावधन येथील काही स्थानिक नागरिक हे आपल्यासोबत आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
यावरून गेल्या कित्येक महिन्यापासून बावधन परिसरातल्या गाया चोरी होत आहेत.
आणि त्याच्यात आत्तापर्यंत माझ्या वैयक्तिक 3 गाया चोरीला गेल्या आहेत. तर असा आम्हाला संशय आहे आणि माझ्याकडे ह्याच इनोव्हाच्या, म्हणजे या इनोव्हा गाडीतून गायी घेऊन जातात आणि त्याच इनोव्हाच्या माझ्याकडे 3 महिन्यापासूनचे व्हिडिओ आहेत.
याबाबत काय आपण बावधन पोलीस स्टेशनमध्ये काय तक्रार वगैरे दाखल?
हो, बावधन पोलीस चौकीला मी 3 महिन्यापूर्वी अर्ज दिला होता, एकदा मीटिंग झाली होती आणि आता परत आज गुन्हा दाखल करतील पोलीस.
गेल्या 1-1.5 महिन्यापासून आमची गोरक्षक जी टीम आहे ती कात्रज ते चांदणी चौक हे गोरक्षणाचं काम करत असतं. आज पहाटे बरोबर 4च्या दरम्यान आम्हाला माहिती मिळाली की एक गाडी दुसऱ्या गाडीला धडकली आणि गाडी धडकल्यानंतर आम्हाला तिथले जे काय जे ड्रायव्हर होते ते पळून गेले, 3-4 जण होते ते पळून गेले. आणि ज्यावेळेस गाडीमध्ये पाहिलं तर त्या गाडीमध्ये गोमांसाचे तुकडे करून गाय कटिंग करून पूर्ण गाडीमध्ये भरलेली होती हे दिसली. ते दिसल्यानंतर आम्ही पोलीस चौकीला इन्फॉर्म केलेलं आहे आणि आत्ता ती गाडी पोलीस चौकीत जमा केलेली आहे.
आज आम्हाला कळालं की गाडीचं ॲक्सिडेंट झालं पहाटे आणि त्यानंतर त्यामध्ये गोमांस होतं असं कळाल्यानंतर आम्ही आता कोथरूड पोलीस स्टेशनला आलो. तिथं बघितलं गाडी, तर गाडीमध्ये गोमांसच होतं आणि गाईचं हे पण येते, ते आता बोलता येत नाही कारण का ते दैवत आहे आपलं. ते बघितल्या बघितल्या आम्ही PI साहेबांना भेटायला गेलो तर ACP साहेब पण नेमके तिथं होते. तर आम्ही त्यांना मागणी केली की ते जे 4 आरोपी गाडी सोडून पळून गेलेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, मोक्याची कारवाई झाली पाहिजे. कारण का कोथरूड आणि बावधनमधल्या जवळजवळ 200-300 गाय होत्या, त्यातल्या आता फक्त 15-20 गाय राहिल्यात. हे सगळे घेऊन जातात कंटिन्यू आणि त्याचे व्हिडिओ पण मागच्या 3 महिन्यापासून आहेत. आता आमच्याबरोबर ते बावधन गावचे रहिवासी, त्यांच्या सुद्धा गायी गेलेले आहेत आणि त्यांचा पण संशय की ह्या गायी त्यांच्याच आहेत, कारण का त्यांच्याच आता 2 दिवसात गेलेले आहेत असं आहे. तर आता आम्ही कोथरूड पोलीस स्टेशन आलोय, कठोर कारवाई करावी त्यासाठी आम्ही त्यांना भेटलेलो आहोत.
गुन्हा दाखल झाला?
गुन्हा दाखल आता करतायत ते, सगळी प्रोसिजर चालू आहे त्यांची. तर ते म्हटले 100% गुन्हा दाखल करतो, फक्त आम्ही सांगितलं की मोक्याची कारवाई करा त्यांच्यावर.
ज्या गायीला एकनाथ शिंदे साहेबांनी राज्यमातेचा दर्जा दिला त्या गायीची आज निर्घृणपणे हत्या करून काही जिहादी करून हे कोथरूड आणि बावधन या दोन गावांमधल्या गायी चोरून त्यांची अवैध कत्तल करतात आणि त्या बाहेरच्या राज्यात किंवा इतर कुठे विकतात. याचा प्रथम आम्ही निषेध व्यक्त करतो. आज आम्ही कोथरूड पोलीस स्टेशनला रितसर तक्रार दाखल करणार आहे. बावधनमधले पण रहिवासी आले, त्यांच्या स्वतःच्या 2-3 गाया चोरीला गेलेल्या आहेत. त्यामुळे आमची कोथरूड पोलीस स्टेशनला आणि सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मागणी आहे, राज्यमातेचा अपमान करणं म्हणजे भारतीय संविधानाचा पण अपमान करण्यासारखं आलं आणि संपूर्ण कॅबिनेटने गायीला राज्यमातेचा दर्जा दिलेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या जिहादी प्रवृत्तीचे तरुण आहेत, ज्यांनी आमच्या मातेवर हल्ला केला, ज्यांची अवैध कत्तल केली, त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई झालीच पाहिजे. नाही तर येत्या काही काळात हिंदुत्ववादी संघटनांतर्फे आणि स्वतः हा रोहित मारणे खूप मोठं आंदोलन या ठिकाणी आयोजित करेल.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बिग बॉस मराठी सीझन 5चा विजेता सूरज चव्हाण आज विवाहबंधनात अडकलाय. त्याने पुरंदर तालुक्यातील भिवरी येथील संजनासोबत विवाह केला असून सायंकाळी 6 वाजता खळद येथे गोरज मुहूर्तावर हा सोहळा संपन्न झाला. विवाहापूर्वी सूरजने आपल्या होणाऱ्या पत्नीसोबत हलगीच्या तालावर ठेका धरत आणि सनरूफमधून चाहत्यांना नमस्कार करत हटके सेलिब्रेशन देखील केलंय. पुण्यातील येरवडा परिसरात अवैध दारू, गांजा आणि वेश्या व्यवसाय यांसारखे धंदे मोठ्या प्रमाणावर सुरू असून त्यांना पोलीस यंत्रणेतील काही मंडळींकडून छुपे संरक्षण मिळत असल्याचा गंभीर आरोप नागरिकांनी केला आहे. इतकंच नाही तर कल्याणी नगरमध्ये खुलेआम गांजा विक्रीचा व्हिडिओ देखील व्हायरल झालाय. पोलीस आयुक्तांनी अवैध धंद्यांविरोधात कारवाईचे आदेश देऊनही अनेक भागात हे धंदे रोज रोजपणे सुरू आहेत. यामुळे पोलीस आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली जाते आहे का, असा संतप्त सवाल नागरिक विचारतायत. बीड देवस्थानच्या जमिनीवरील कथित भ्रष्टाचाराचा सातत्याने पाठपुरावा करणारे सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांच्यावर जीवघेणा हल्ला झाल्याने प्रकरणाला गंभीर वळण मिळालंय. वकील असिम सरोदे यांनी गंभीर आरोप करताना सांगितले की खाडे यांनी उघड केलेल्या 1000 कोटींहून अधिक रुपयांच्या आर्थिक गैरव्यवहारामुळे त्यांचा जीव धोक्यात आला होता. हा गैरव्यवहार भाजप आमदार सुरेश धस आणि काही शासकीय अधिकाऱ्यांच्या संगनमताने झाल्याचा संशय सरोदे यांनी व्यक्त केला. याबाबत ईडीकडे तक्रार करूनही कारवाई झाली नाही. पोलिसांनी तक्रारीची दखल न घेतल्याने खाडे यांनी औरंगाबाद उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाच्या निर्देशानंतर गुन्हा नोंदवला गेला तरी आरोपींवर ठोस कारवाई झाली नसल्याची खंत सरोदे यांनी व्यक्त केली आहे.
बीड जिल्ह्यात राम खाडे कार्यरत आहेत आणि मागील 5 वर्षापासून साधारणतः त्यांच्या माझ्याशी संबंध आहे. ज्यावेळेस देवस्थानच्या जमिनींच्या संदर्भातला भ्रष्टाचार कागदपत्रांच्या आधारे त्यांनी माझ्या नजरेस आणून दिला, तेव्हा राम खाडे यांनी माझ्या सल्ल्यानुसार वेगवेगळ्या ठिकाणी तक्रारी दिल्या होत्या, पोलिसांकडे सुद्धा तक्रारी दिल्या, परंतु राम खाडे यांच्या प्रयत्नांना काही यश येत नव्हतं. त्यामुळे परत ते माझ्याकडे आले, तेव्हा मग आम्ही ठरवलं की साधारणतः 1000 कोटींपेक्षा जास्त असा एक आर्थिक गैरव्यवहार सुरेश धस हे भाजपचे आमदार जे आहेत त्यांनी केलेला आहे असं लक्षात आलं. कारण की देवस्थानच्या जमिनी बीड जिल्ह्यातल्या स्वतः खाजगी लोकांच्या नावाने त्यांनी कन्वर्ट करून घेतल्या. याच्यामध्ये नक्कीच त्यांना प्रशासनातले आणि विविध विभागातले काही शासकीय अधिकारी यांनी बेकायदेशीररित्या मदत केलेली आहे. मग या संदर्भातल्या कागदपत्रांसह मुंबईच्या ईडी ऑफिसला आम्ही तक्रार केली. तक्रार दाखल केल्यावर सुद्धा ईडीने काही कारवाई केली नाही, कारण का ते भाजपचे आमदार असल्यामुळे कदाचित कारवाई केली नसेल. त्यामुळे परत पोलिसांकडे तक्रारी केल्या, पोलिसांनी दखल घेतली नाही. मग राम खाडेंनी ठरवलं की आपण उच्च न्यायालयात जायचं. उच्च न्यायालयात औरंगाबादच्या गेल्यावर न्यायालयाने निर्देश दिले की सुरेश धस आणि त्यांच्यासह इतरांवर गुन्हा नोंद झाला पाहिजे. मग पोलिसांनी केवळ गुन्हा नोंद केला, परंतु कोणालाही अटक करत नव्हते. त्यासाठी राम खाडे पाठपुरावा करत होते.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या 1 आणि 3 डिसेंबर दरम्यान होणाऱ्या परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या आहेत. पुणे जिल्ह्यात 2 डिसेंबर रोजी सार्वजनिक सुट्टी देखील घोषित करण्यात आली आहे. इलेक्शन ड्युटीवर असलेल्या शिक्षकांना आणि कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी हा निर्णय घेण्यात आला असून विद्यापीठाने सुधारित वेळापत्रक प्रकाशित केलंय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे पुणे प्राईममध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.